हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर इथे बघू शकता ही जी आतली मोठी रांगोळी आहे, तर ही रांगोळी कशी बनवायची याचा संपूर्ण व्हिडिओ मी मागच्या ब्लॉगमध्ये सॉरी व्हिडिओ मी बनवलेला आहे डिझाईन नंबर अकरामध्ये. तर हे सविस्तरपणे सांगितलेली आहे, पानं आकार कसा द्यायचा, पानांचा किती घ्यायचा काय नाही, रांगोळी किती बाय कितीची आहे. तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच एकदा तुम्ही पाहून घ्या, खूप छान रांगोळी आहे. आणि त्याच्यानंतर बघू शकता खूप मोठी एवढी सगळी एकाच ताईंची ऑर्डर होती. तर ही एका दिवसात म्हणजेच सकाळी मी बसलेली होती तर जवळजवळ दहा ते अकरा वाजेपर्यंत कंप्लीट करून दिलेली होती एवढी सगळी एक ऑर्डर. तर त्याच्यानंतर म्हणजे हे हा व्हिडिओ जो आहे तर तो मी रविवारचा शूट केलेला आहे आणि आज येतोय, कारण गावाकडे आमच्याकडं रेंज नव्हती. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा, छान असा blog आहे, गावाकडचा blog आहे, खेडेगावाचा, थोडंफार होईल तेवढं जसं आहे तसं रिअलमध्ये मी शेअर केलेलं आहे. तर इथे बघू शकता आता आम्ही निघणार आहोत, माझी सगळे ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत. आणि निघायच्या अगोदर हे बघा इकडे सगळं मी भरून घ्यायला साहित्य काढून घ्यायचं सांगितलेलं होतं दीदीला, आणि तिनं हे सगळं असा एवढा राडा घालून ठेवलेला होता. आता जाताना दोन चार पिशव्या होणारच. आणि निघालो, ड्रेस वगैरे घातला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की माझी प्लकिंग राहिलेली आहे. घ कामाच्या घाई गडबडीमध्ये स्वतःकडे लक्ष देणं होत नाही, हे खरं आहे. मग तेवढ्यामध्ये मग मी ह्यांना सांगितलं की बॅगा वगैरे सगळ्या बाहेर आणून ठेवा सगळ्यांना. आणि मग मी इकडे पार्लरमध्ये आले, जवळच होतं पार्लर, आणि पार्लरमध्ये येऊन प्लकिंग केली आणि लगेच एक दहा मिनटातच घरी गेलो. आणि लगेचच आम्ही आवरून हे सगळे बाहेर आले होते आणि निघालेलो आहोत. आणि आता मी जाणार गावाकडे जाणार आहे. मग मी तो काही व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला नाही, कारण मी शूटच केला नव्हता. आणि इथे भरपूर साऱ्या बॅगा वगैरे हे उलनचं सारं साहित्य घेतलं होतं. बघा हे गावाकडं आलो आहे आणि हे लगेच साहित्य सगळं काढून ठेवलेलं होतं. तर इकडं आता लगेचच फराळाचं सुरुवात करायची आहे, फराळाचं बनवायला. आणि या अगोदर मी तुम्हाला थोडंसं आमच्या घराचा व्ह्यू दाखवलेला होता बाहेरचा वगैरे थोडंसं. या अगोदर आम्ही आलो होतो गावाकडं त्यावेळेला. आणि गाव आमचं एकदम जवळच आहे, जवळजवळ पाऊण तासाच्या अंतरावरती. मग गाडीवर आलेलो होतो. तर इथं आलो, आल्याच्यानंतर चहा वगैरे घेतला, जेवण केलं. आणि हे बघा इथं करंजा वगैरे केलेल्या आहेत. तर आता ह्या गावाकडच्या करंज्या आहेत त्यामुळे थोड्याशा लालच होतात, आणि पूर्वीच्या ज्या बायका होता तर त्या लालच काढतात, आणि आपण आता सध्या थोड्याशा पांढऱ्या काढतो तर दिसायला छान दिसतं असं म्हणून. पण पूर्वीच्या बायकांना काय वाटतं तर त्या कच्च्या राहिल्यात असं वाटतं. मग आम्ही काही जास्त स्वतःचं लावत नाही, तर सासूबाई आहेत तर तोपर्यंत मग त्यांच्याच मनानुसार चालतं. तर इथे करंजा करून घेतल्या. सगळं साहित्य आम्ही थोडं थोडंच फराळाचं करणार आहेत, कारण खात नाही कोणी, मग ते तसंच पडतं. त्यामुळं मग मी नाही तो नाही असं होतं, त्यामुळे थोडं थोडं करून घ्यायचं चाललं. मग आता इथं शेव वगैरे बुंदी करून घ्यायची होती. मग ते पीठ वगैरे मी काढून घेतलं, रव्याचं वगैरे, रव्याचे लाडू जे बनवायचे होते ते पण पाठीमागं भाजून ठेवलेलं होतं परातीमध्ये. आणि हे बघू शकता इथं पाण्यांचं तोरण जे होतं पानांचं आंब्याच्या ते पण आणलं होतं, मग लगेच लावून घेतलं मी.
आणि हे ह्याचं पण व्हिडिओ मी बनवलेला आहे, परंतु तो दुसऱ्या चॅनलवरती आहे, आपल्या पी एस fashion डिझायनरवरती. आणि आता इथं मी बुंदीचे लाडू बनवायचे आहेत, त्यासाठी पीठ मळून घेते. आता तुम्ही म्हणाल की ताई पातेलं छोटंच आहे, एवढं एवढंच कसं, पण आमच्याकडे जास्त तेलकट आणि गोड जास्त कोणीच खात नाही. आणि कोणतंही असू दे, आता जास्त असलं की सगळे पदार्थ थोडे थोडे झाले की खायला पण व्यवस्थित वाटतं आणि ते संपतं पण, त्यामुळे सगळं थोडं थोडं इथं रव्याचे लाडू आम्ही तयार करून घेतोय. रव्याचे लाडू पण थोडेसेच आहेत, जास्त काही नाही, परंतु एवढं भरपूर होतं आमच्यासाठी. आणि खरं सांगायचं म्हणजे आज हा व्हिडिओ आलेला आहे, म्हणजे आज आम्ही इकडे आलो आहे, त्यामुळं रेंज आलेली आहे थोडीशी, म्हणजे इकडं लातूरमध्ये आल्याच्यानंतर. मग आज येतानासुद्धा मी नको, तुम्ही तू नको, मला नको, आवडत नाही म्हणून असं चाललं होतं. तरी पण तिला थोडंसं म्हणजे जावेला थोडंसं आणि मला थोडंसं करून आणि घरी थोडंसं ठेवून त्यातून सगळ्यांनी थोडं थोडं वाटून घेतलं म्हणजे संपून जाईल. तर इथे बघू शकता रव्याचे लाडू वगैरे करत आहोत. आणि हे आत्ता आलेत म्हणजे आमची जाऊबाई वगैरे आणि हे मुलं बघा. आणि रांगोळी इकडे क तयारी सुरू आहे की आता गौरी घेण्याची वेळ झालेली आहे. आमच्याकडं दिवस मावळाच्या वेळेला गौरी घेतात. आणि कसं सिटीला वगैरे म्हणजे सकाळी त्याचं हे असतं, ल कोणी लवकर घेतं कोणी उशिरा, पण आमच्याकडं नेहमीच दिवस मावळायला घेतात. मग आता रांगोळी वगैरे इकडे काढून झालेली आहे, बघू शकताय. आता तुम्ही म्हणाल की ताई पावलं वगैरे तुम्ही आणले नाहीत, कारण का एकतर इथं ठेवायला जागा नाही, जा ठेवलं तर फिरतात इकडं तिकडं, त्यामुळं पावलं वगैरे जास्त मी आणलेली नाहीत. जेवढं साहित्य आणलेलं आहे तेवढं ते मी पुढं दाखवणारच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्याच्यानंतर इथं बघा गौरी तुळशीपाशी घेतल्या सगळ्यांनी, आम्ही पूजा वगैरे करून घेतलेली आहे आणि माप वगैरे दरवाजात ठेवलेला आहे. आणि सिंपल अशा गौरी आहेत आमच्या. तर पुढे मी दाखवलेलं आहे, शॉर्टमध्ये पण दाखवलेलं आहे जेवढं काही डेकोरेशन असेल. मी काही रांगोळ्या ज्या घेऊन गेलेल्या होत्या, आता आमच्या गावाकडे ह्या नवीनच होत्या रांगोळ्या, तर भरपूर जण येत होते की हे रांगोळ्या वेगळंच काहीतरी नवीन आहे असं बघण्यासाठी. तरी मी थोड्याच घेऊन गेले होते, कारण तुम्ही बघताय की पुढं जागा कमी होते गौरी वगैरे उभा केल्याच्या नंतर, आणि लहान मुलं आहेत घरात, त्याच्यामुळं इकडं तिकडं फिरतात आणि त्याच्यामुळं मग मी जास्त काही नेल्या नव्हत्या, तरी पण तेवढ्यालाच भरपूर असं गर्दी होती आमच्याकडं रांगोळ्या बघण्यासाठी, कारण ही पहिलीच वेळ आहे जास्त रांगोळ्यांची, त्यामुळं सगळ्यांना थोडंसं वेगळेपणा वाटतं. आणि महिलांना कसं थोडंसं वेगळं वाटलं की जरासं बघायला हे करतात, म्हणजे एकमेकांचं बघून करता यावं यासाठी. आता इथं बघू शकताय मी, आम्ही सगळ्यांनी पूजा वगैरे करून घेतलेली आहे.
गौरीची पूजा करून घेतली आणि इथं मुलांना ताट वगैरे चमचा असं वाजवायला दिलेला आहे. तर त्यांना असं हौस वाटत होती. आणि आता बाहेरून आम्ही आत येणार होतो दरवाजातून, मेन दरवाजातून आतमध्ये. तर मग इथं पूजा वगैरे करून घेतली मेन दरवाजामध्ये गौरीची. इथं बघू शकता अशा प्रकारे दोघींनीच आम्ही पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर आतमध्ये ठेवून दिलेले आहेत. तर एकदम साधा असं गौरीचं पूजन वगैरे मग मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि फराळाचं वगैरे आणखीन थोडंसं राहिलेलं आहे तर ते पण करून घ्यायचं आहे आता गौरी घेतल्याच्या नंतर. आणि नंतर आणखी स्वयंपाक वगैरे करायचं, कारण मला पण वेळ नसतो आणि ती पण म्हणजे कधी इकडूनच करून घेऊन जातो, कधी तिथं करतो. आता पहिलीच वेळ इथं करायची, याच्या अगोदर आम्ही इकडूनच करून घेऊन जायचो. तर इथं माप ओलांडले, ग्लास ठेवला होता तर त्यामुळं ते ते पूर्ण असं पालथं झाले. तांब्या वगैरे छोटासा ठेवला असता तर ते असं पूर्ण गेलं असतं. परंतु कसं खेडेगावात वगैरे आणि जास्त आम्ही तिकडे जात नाही, त्यामुळं काही काही वस्तू पण सापडत नाही. जे असेल त्यातमध्ये भागवाभागवी करावी लागते. मग इथं बघू शकता आम्ही पूजा वगैरे करून घेतली. इथं आणल्याच्या नंतर काही काही गोष्टी ज्या आहेत तर त्या त्या सासूबाईंच्या मनावर कराव्या लागतात, त्या करू देत नाहीत. आता इथं परातीमध्ये ठेवल्या होत्या तर त्या म्हटल्या नाही पाटावरच ठेवा. त्याच्यानंतर मग काढून पाटावरती ठेवल्या आम्ही गौरी. तर ते ऐकावंच लागतं अजूनही. बघ तर बघू शकता इथं झालेलं आहे गौरी घेऊन. आता आणखीन राहिलेलंच फराळाचं. मग अशी मी बुंदीच्या लाडवासाठी जे पीठ भिजवून घेतलं होतं त्यासाठी इथं बुंदीचे लाडू काढण्यासाठी हे बघा अशा प्रकारे आम्ही काढून घेतोय. तर तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे करताय का बुंदीचे लाडू हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. <clears throat> आणि हे खेडेगावाची पद्धत आहे अशा प्रकारे बघा सगळं असं एकदम जुन्या काळातल्यासारखं, फक्त इथं गॅसच आहे. तरी पण आम्ही काही स्वयंपाक जो आहे तर तो चुलीवरती केलेला आहे. मग तो काय मी व्हिडिओ जास्त शूट केलेला नाही, कारण प्रत्येक वेळेला व्हिडिओ शूटिंग करायचं आणि इकडं स्वयंपाक करायचं घाई वगैरे. दुसऱ्या दिवशीसुद्धा म्हणजे गौरी जेवणाच्या दिवशी आम्ही बऱ्यापैकी डाळ वगैरे शिजवून घेतलेली होती, ती चुलीवरतीच घेतलेली होती. आणि तिथं गावाकडं कसं रेंज पण येत नाही, त्यामुळं मग ते व्हिडिओ शूट करायलासुद्धा असं कंटाळवाणं वाटतं. तर इथं बघू शकताय मी बुंदी सगळं काढून घेतली आहे. आणि आता हे बुंदीचे लाडू वगैरे सगळे बांधून सगळं रात्रीच करून आम्ही झोपणार आहोत, म्हणजे सकाळी उठून स्वयंपाकाला लागतंय. तर मी सुद्धा थोडंसं ट्राय केलं इकडं.
तर छान आली होती. त्याच्यानंतर खारी बुंदी पण करून घेतली आणि शेव पण करून घेतली आणि स्वयंपाक पण करून घेतला. सगळं एकदमच करून घेतलं फास्टमध्ये, आणि कारण मुलांना पण भुका लागल्या होत्या. भाकरी वगैरे करून घेतल्या, भाजी आणि भाकरी. तर त्याचा काही शूट केलेलं नाही मी. इथं आता खारी बुंदी झाली आणि इथं शेव पण तयार करून घेतली आहे बघा. आणि प्रत्येक वेळेला शेवचं वेगळं त्याच पातेल्यात, म्हणजे वेगवेगळे पातेले वगैरे भरवण्यापेक्षा, आणि एकतर गावाकडं कसं आपण जास्त तिकडं राहत नाही, त्यामुळे हाताखाली काय नसतं, आपल्याला ते सापडत नाही. आणि इथं कसं सवय झालेली असते आपल्याला उभं राहून स्वयंपाक करायची, किंवा बसून जरी असलं तर हे सगळं आपल्या हाताखालचं असतं, त्यामुळं काय वाटत नाही. इथं सगळं त्यांना मागावं लागतं किंवा शोधत बसावं लागतं, अशातला प्रकार असतो, त्यामुळं थोडासा वेळ पण होतो. तर आता इथं बघू शकता शेव पण झालेली आहे. मध्ये मध्ये उठून मी जात होती की जो मखर होता तर तो तिकडं मखराची जी होती ती तर तयारी करायची सुरुवात होती. तर मग मध्ये मध्ये उठून तिकडं जाऊन बघून येत होती की साड्या वगैरे व्यवस्थित टाकल्या. तरी दोन्ही वेळेला गेले तरी दोन्ही वेळेला साड्या उलट्याच टाकल्या होत्या. शेवटी पुन्हा ज्या वेळेला गौरी आम्ही उभा करायच्या होत्या त्यावेळेला पुन्हा त्या सगळ्या साड्या काढून सुलट केलेल्या होत्या, कारण जास्त जेंट्स लोकांना समजत नाही की उलट सुलट. तर हे बघा इथे जेवण वगैरे सगळं झालेलं होतं. तर हे आता हे आवरून घ्यायचं आहे, फराळाचं सगळं करून पॅकसुद्धा करून ठेवलं आम्ही, कारण आता पावसाळा असल्यामुळं थोडंसं पावसामुळं सादाळतं हे शेव वगैरे. त्यामुळं इथं बघा करंजी, लाडू, रव्याचे लाडू, खारी बुंदी आणि शेव एवढंच केलं होतं. तर हे बघा साडेबारा वाजलेले आहेत रात्रीचे आणि आमच्या तिघींचं श्रीविद्या, मी आणि प्रियंका आम्ही तिघीजणी हे बघा इथं गौरी उभा करत होतो. ही पिवळी साडीवाली जी आहे तर ती प्रियंका आणि श्रीने गौरी उभा केली होती साडी वगैरे नेसवून, आणि ही गुलाबी जी होती तर ते मी एकटीने केली होती.
छान वाटायत कलर, छान दिसायत. तो श्री अंधार पडाले का? कलर दोन्हीचे उठून दिसायत.
म्हणजे येतं सगळ्यांनाच, पण थोडंसं इकडं तिकडं करावं लागतं असे.
छान आले. जरा अजून राहिले की काम.
मग यावेळेस जे आहे तर ते आम्ही पायऱ्या वगैरे काही करणार नव्हतो, त्यामुळे एकदम अशा खालीच उभा केल्या होत्या. आणि इथं बघू शकता हा हार जो आहे तर तो लांब एकच बनवला होता मी लातूरमध्ये. आता दुसरा हार जो आहे दुसऱ्या गौरीला तो मला बनवायचा आहे. आता आज उशीर झाला आहे, संध्याकाळी मी उद्या सकाळी म्हणजे मी त्या गौरीला हार असा बनवणार आहे. तर ह्या हाराचं सुद्धा मला व्हिडिओ टाकायचा होता आपल्या चॅनलवरती, परंतु आता वेळ झाला त्यामुळं मला वेळच भेटलेला नाही. तर तुमची जर इच्छा असेल हा हार कसा बनवायचा ह्याचा व्हिडिओ टाका, तर तसं मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच तो व्हिडिओ टाकेन. किंवा इ इथून पुढं फोटोला वगैरे लावण्यासाठी तुम्हाला हा हार उपयोगी येईल. तर चला तर मग मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.